नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
आंबिवली वडवली गावच्या श्री नारायण मंदिराचा महाबीज पूजेचा सोहळा संपन्न झाला. मंदिरात महाबीज उत्सवाची पूजा अर्चा करून गावात भव्य जत्राही याच दिवशी भरवली जाते. या सोहळ्याचे आयोजन वडवली ग्रामस्थांकडून करण्यात आले. यावेळी मंदिरात श्री नारायण देवाच्या दर्शनासाठी शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर, नगरसेवक मयूर पाटील, समाजसेवक विजय देशेकर, मांडा कोळीवाडा टिटवाळ्यातील उद्योजक विजय शेठ पाटील, अटालीचे समाजसेवक श्रीकांत पाटील इत्यादी मान्यवर यांनी उपस्थिती दर्शवून श्री नारायण देवाचे दर्शन घेतले. आयोजक वडवली ग्रामस्थ मंडळाकडून येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. आंबिवली वडवली गावातील श्री नारायण मंदिर हे पांडवकालीन पुरातन मंदिर आहे. त्यामुळे हे भाविकांसाठी श्रद्धेचे स्थान आहे. दरवर्षी माघ महिन्यात या मंदिरात महाबीज पूजाचे आयोजन होते व त्याच दिवशी वडवली गावची जत्राही भरवली जाते. गावकऱ्यांचा अत्यंत आनंदाचा, उत्साहाचा दिवस असतो. या जत्रेत कुस्त्यांचे सामने आयोजित केले जातात. तर जत्रेत आकाश पाळणे, मुलांच्या खेळण्याच्या गोष्टी जत्रेत उपलब्ध असतात. परिसरातील इतर गावी या जत्रेत सहभाग घेतात. तसेच मुंबई, ठाणे, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर येथून भाविक दर्शनासाठी येतात. यावेळी भंडारा व महाप्रसादाचे आयोजन असते. मंदिरात दिवसभर भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आलेले होते. Bureau report, Ambivli, Indian TV news.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.